ज्ञानाची सावली, समाजाला दिली जी ज्ञानाची सावली, अशी ही क्रांतीज्योती क्रांतीज्योती सावित्री माऊली, क्रांतीज्योती सावित्री माऊली. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साक्षी विलास शिंदे. आज मी तुम्हाला एक पत्री नाटक सादर करणार आहे. लग्नानंतर मी खूप पुस्तक पाहिली. आमच्या घरी तर पुस्तकेच पुस्तके होती. मी पुस्तकं लिहिली, वाचली, मोठमोठे भाषण केले, पत्र लिहिले, पण या अशा माझ्या वाङ्मय जीवनाशी संबंधित असं माझं ह्या असं माझं हे प्रसंग मला चांगलाच आठवतो. लग्नापूर्वी मी बरोबरीच्या पोरीसोबत शिरवाळ्याच्या बाजाराला गेलते. तिथे एक ख्रिश्चन मशीनदार मला म्हणाला, पोरी हे पुस्तक घे. तर माझ्या डोळ्यातील त्याला तेज दिसलं असावं, तरतरीपणा, चौकाक्षपणा दिसला असावा. तो म्हणाला, तो गोरा साहेब म्हणाला, पोरी हे पुस्तक घे, पुस्तक चांगलं आहे, काळजी घरी गेल्यानंतर काळजीपूर्वक वाच. पण साहेब, मला वाचता लिहिता येत नाही, मी कधी वाचता लिहायला शिकलेच नाही. तुला वाचता लिहिता येत नाही ना, तू वाचू नकोस, फक्त ह्या पुस्तकात खूप चांगले चित्र आहेत ते पहा. असं वाटू लागलं कस काय की त्या गोऱ्या साहेबाने मला कोणता खाऊच दिलाय, फक्त खाता येत नाही, फक्त पाहता येतो. आतली सावित्री तडफडू लागली, आतला जीव मला खाऊ लागला. सावू आतलं मन म्हणालं, साऊ तुला वाचता यायलाच हवं, वाचता येत नसल्यामुळे आपण जीवनात मुकतो. तुझ्या अवतीभोवती जी ही मुकी बिचारी हाका मारणारी मेंढर पुष्कळ आहेत, पण तू त्यातली एक बनू नकोस. सावित्री, तू मोठी भरारी घे, तुझ्या पंखात ते बळ आहे. माझ्या कल्पनेच्या बाहेर होतं की मी शिक्षिका बनल, एक मुख्याध्यापिका बनल, मी शिकणार. माझा एक सूर्याप्रमाणे सूर्याला हातात धरणाऱ्या क्रांतिकारक सोबत माझं लग्न होणार. धन्यवाद.